सर्व सर्व आंदोलकांना मी एक विनंती करण्यासाठी आलेलो आहे की आपण आंदोलन केलंय, आपली जे मागणी आहे ती शासनापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी पोहोचवेन. मी बऱ्याच वेळा याबाबत निवडणूक झाल्यानंतर किंवा निवडणुकीच्या आधीसुद्धा मी बऱ्याच वेळा या रस्त्याबद्दल अधिकाऱ्यांशी वेळोवेळी बोललो आहे आणि निवडणुकी झाल्यानंतर पावसाळ्यात कमीत कमी आठ ते दहा वेळा मी अधिकाऱ्यांशी बोलून हा डागडुजी करायला सांगितलं. व्यवस्थित डागडुजी झाली नाही, परंतु निश्चितच आत्ताची डागडुजी व्यवस्थित व्हावी, कारण मार्चमध्ये बजेट आहे. बजेट झाल्याशिवाय आपल्याला रस्त्याचं काम करता येणार नाही. आपण उगाच काहीतरी बोलण्यात अर्थ नाही, परंतु मी अधिकाऱ्यांना शंभर टक्के सूचना करतो की कोणत्याही परिस्थितीत या बजेटमध्ये हा रस्ता आला पाहिजे आणि जे शेतकऱ्यांची मागणी की कॉन्क्रिटीकरण होऊन तो रुंदीकरण होऊन त्याच्या साईड पट्ट्या व्यवस्थित भरल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्यांची वाहनं खाली उतरताना वर येताना त्यांची अडचण होता कामा नये. अपघात होत आहेत, लोक अपघातात, काही लोक आजही एक रुग्ण कोमामध्ये आहे. तर म्हणून माझी आपल्याला सक्त सूचना आहे की या आंदोलनाचा उपयोग हा दुरुपयोग न होता याचा उपयोग होऊन तर रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे आणि पावसाळ्यापूर्वी संपूर्ण रस्ता नवीन झाला पाहिजे याची आपण दक्षता घ्यावी. परंतु त्याच्या आधी आता एक आठ चार आठ दिवसात जेव्हा तुम्ही परवापासून काम चालू करा तेव्हा ज्याला आपण मोटरेबल म्हणतो असा रस्ता मोटरेबल व्यवस्थित झाला पाहिजे. नुसतं खर्च झाला हे सांगून उपयोग नाही, त्या खर्चाचा उपयोग लोकांना झाला पाहिजे, असा रस्ता झाला पाहिजे. मी आजच ऑफिसमध्ये जाणार आहे, शेवाळे साहेबांनाही भेटणार आहे आणि पालवे साहेबांची आज चर्चा करणार आहे, म्हणून मी तिथं जाऊनही चर्चा करेन. परंतु तुम्हाला ज्या सूचना आहेत, तुम्ही लोकांच्या ज्या भावना या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही आपली आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि मी एवढंच बोलतो. मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण जे आंदोलन केलंय त्या आंदोलनाचा येथून पुढं निश्चितच आपल्याला त्याच्यातून काहीतरी वेगळं दिसेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी स्वतः याचा पाठपुरावा करून आपल्या अपेक्षांची पूर्ती होईल याची काळजी घेतो. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.